आज आपण स्वीटकॉर्नची सुकी भाजी बनवणार, जी की खूपच छान लागते चवीला.
बघा, मी एक अख्खं मक्याचं कणीस घेतलेलं आहे, त्याच्यात दाणे जे आहे सोलून घेतलेले आहेत सगळे. या ठिकाणी बघा मी कढई ठेवलेली आहे आणि हे कढईमध्ये घालून पहिले ह्यांना परतून घेत आहे. मी थोडंसं तेल घालत आहे आणि त्यांना आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडं हलकंसं आहे ना भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याला मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता, पण हे असे अख्खेच दाणे छान लागतात म्हणून मी अख्खेच परतून घेत आहे. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला बारीक करून घेऊ शकता. हे बघा, ह्या स्टेजपर्यंत आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. बघा, त्याला सगळ्याला जे आहे डाग असे पडलेले आहेत. आता त्याला आपण काढून घेऊयात. याच्यामध्येच मी एक पळी तेल टाकत आहे फोडणीसाठी. कढीपत्ता, मोहरी आणि जिरे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेत आहे आणि तिघांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा एक चमचा हिंग घालत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, एक चमचा धना पावडर, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चम्मच काळी मिरी पावडर आहे, एक चमचा चाट मसाला आहे ज्याने आपली टेस्ट अजून वाढेल, हा मॅगी मसाला घालत आहे आणि चवीनुसार मीठ. हे परतून घेणार आहोत. एक चमचा बटर घालत आहे. बघा, ही चीजची बघा वडी आहे, ते तुकडे करून याच्यामध्ये टाकत आहे. हे चीजचे तुकडे आहे, तुम्ही खिसूनही घालू शकता आणि परतून घेऊयात. याच्यामध्ये बघा मी शिमला मिरची टाकत आहे बारीक चिरलेली आणि बारीक चिरलेला गाजर घालत आहे आणि परतून घेऊयात. तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या अजून भाज्या टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपले हे मक्याचे दाणे किंवा तुम्ही कॉर्न बोलू शकता. आणि आता ते छान असं आपण एकजीव करून घेऊयात. सगळे मिश्रण जे आहे व्यवस्थित परतून घेऊयात. आपण या भाज्या ज्या घातलेल्या आहेत त्या पटकन शिजणाऱ्या आहेत, त्यांना काय जास्त शिजवायची गरज लागत नाही. परतून घेतलं तरी ते शिजतात, पण तरी पण आपण एक 2 ते 3 मिनिटाची वाफ घेऊयात. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. बघा, वाफ दिलेली आहे आपण त्याला 3 मिनिटांची आणि इतकी छान लागते ना ही भाजी. तुम्ही अशीच भाजी जी आहे चपातीसोबत खाऊ शकता किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता. आणि आता ही भाजी आपली तयारच झाली. आता फक्त बघा किती छान दिसत आहे आपली भाजी, किती सुंदर दिसत आहे आणि चवीला पण तेवढी छान लागते.
Thank you, धन्यवाद.